जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
साताऱ्यामध्ये नमो युवा मोर्चा रन फॉर युवा मोर्चा भारतचे आयोजन. ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार श्री जयकुमार गोरेभाऊ यांनी आज सातारा येथे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त भारतीय जन युवा मोर्चा सातारा जिल्हा आयोजित नमो युवा रन फॉर नशामुक्त भारत या कार्यक्रमाचा शुभारंभ केला. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अमृत महोत्सवी जन्मदिनाच्या निमित्ताने संपूर्ण भारत आत्मनिर्भर कृतसंकल्पित झाला आहे. आत्मनिर्भर भारतामध्ये आत्मनिर्भर युवा ही आपली संकल्पना आहे. आपण सर्वांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताची ताकद पाहिलेली आहे. भारताची एअर डिफेन्स सिस्टीम अशी आहे की भारताला कोणीही पराजित करू शकत नाही, परंतु एकच गोष्ट अशी आहे की ती भारताला पराभूत करू शकते, ती म्हणजे ड्रग्ज. त्यामुळे आपला युवा जर नशामुक्त असेल तर भारतावर कोणीही आक्रमण करू शकत नाही. या नमो रनची थीम नशामुक्त भारत व नशामुक्त महाराष्ट्र आणि नशामुक्त सातारा जिल्हा आहे. आपली तरुणाई देशाला सर्वोच्च स्थानी नेण्याचे तसेच देशाला आत्मनिर्भर करण्याचा निर्धार करेल असा विश्वास आहे, असे प्रतिपादन जयकुमार गोरे यांनी याप्रसंगी केले. या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व युवा मोर्चाचे अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांचेही अभिनंदन केले. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, सातारा जिल्हा भाजप अध्यक्ष व कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, सातारा जिल्हा समन्वयक सुनील काटकर, सातारा युवा मोर्चाचे अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, महिला मोर्चा अध्यक्ष सुरभीताई भोसले, जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, संतोष कणसे, विठ्ठल बलशेटवार, सातारा शहराध्यक्ष विकास गोसावी, माण तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष विशाल घोरपडे, खटाव तालुका युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय थोरवे, सूरज शेठ शितोळे, प्रथमेश इनामदार, नमो युवा रन कमिटी सर्व पदाधिकारी व स्पर्धक उपस्थित होते.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.